आज मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या निमित्तानं या कौटुंबिक न्यायालयामध्ये हा जो व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमाच्या अध्यक्षा न्यायाधीश SP Agarwal madam, कौटुंबिक न्यायालयातील अभिवक्ता संघाचे अध्यक्ष वज्जे सर, समुपदेशक ज्योतिजी सपकाळे मॅडम आणि खऱ्या अर्थानं मला ज्यांनी पाचारण केलं असे विधिज्ञ, ॲडव्होकेट म्हणणार नाही, विधिज्ञ विजयजी गोणारकर सर, माझ्यासोबत आलेले साहित्यिक Anuratna Waghmare, नागराजू डोंगरे आणि आपण सर्वच बहिणींनो आणि भावांनो, खरं तर वेगवेगळ्या विषयावर आम्ही मांडणी करतो, बोलतो आणि बोलण्याचं माध्यम मराठीच असतं विशेषतः. आणि मराठी भाषेच्या संबंधानं बोलण्याची ही माझी पहिली वेळ आहे आणि कौटुंबिक न्यायालयामध्ये सुद्धा येण्याची पहिली वेळ आहे. कारण कौटुंबिक न्यायालय हा फार महत्त्वाचा शब्द माझ्यासाठी, परवलीचा शब्द आहे. कारण इथं ज्या पद्धतीनं जी प्रकरणं येतात आणि त्यानुसार इथं निवाडा वगैरे होतो, तर ते कुटुंब, त्या कुटुंबामध्ये जे काही वादविवाद असतील, काही कौटुंबिक हिंसाचार असतील किंवा आणखी वेगळे प्रकरणं जे असतील ते इथे या ठिकाणी येतात. परंतु या मराठी भाषेच्या संबंधानं मराठी भाषा ही कुटुंबातच जन्माला येते. मी तर असं म्हणेन की भाषा ही कुटुंबात जन्माला येते, कुठलीही असो मग ती कुटुंबामध्ये ही भाषा जन्माला येते. आणि ही भाषा जे लहान मूल जन्मतं, जन्माला येतं, त्याला काहीच माहीत नसतं, तो अगदी निर्विकार बालक असतो, बाळ असतं ते, आणि त्याच्या तोंडून काही ध्वनी निर्माण होतात, त्याच्या तोंडून काही ध्वनी निर्माण होतात आणि हे ध्वनी हे कुठलाच आशय अर्थ नसलेले ध्वनी असतात. म्हणजे आ, ओ, पा, ता, मा, का, ताता, दादा असं तो बोलत असतो. आणि मग आपण जे मराठी अगोदर बोलतो, आपली भाषा आपण बोलतो, मग ती कुठली भाषा असेल ना, ती भाषा बोलत असताना आपण असं त्याला बोलायला लावतो, बेटा मा मा म्हण मा. मग तो अगोदरच त्याच्या उपजत निसर्गतः त्याच्याकडे आवाज आहे, ध्वनी आहे. पण ज्या बाळाला खरंच बोलता येत नाही, त्याला त्याचा समजा तो जर दिव्यांग असेल, मूकबधीर असेल, बधीर असेल, तो ऐकू शकणार नाही, तर त्याला ते बोलता येणार नाही. म्हणजे आईनं जरी, आई ही खरं तर मी सुरुवातीला सांगेन, आपली जी आई आहे किंवा आपण जन्म जिच्या पोटी घेतलेला आहे ती आई आपली खरी भाषेची जननी आहे. आणि मग मराठी भाषा जर ती आई शिकवत असेल तर ती मराठी भाषेची जननी म्हणायला काहीच हरकत नाही. मग ती शिकवते बाळाला, तू असं म्हण, तसं म्हण, ताता म्हण, बाबा म्हण, दादा म्हण, आणि ते सोपे सोपे ध्वनी आहेत. मग ही मानवानं ज्यावेळेस मानवाची माणूस म्हणून ज्या वेळेला तो वस्ती करून राहू लागला माणूस, म्हणजे रानटी अवस्थेमधून तो ज्यावेळेस वस्ती करून राहू लागला त्यावेळेला त्याला भाषेची आवश्यकता पडली. भाषेची आवश्यकता पडल्यामुळे रानटी अवस्थेमध्ये काही आवाज त्याच्याकडे होते, तो आवाजाचा वापर करून लोकांना बोलवणे, लोकांशी संपर्क साधणे, असे प्राण्यांसारखे आवाज काढून त्याला ते करावं लागायचं. परंतु ज्यावेळेस असे शब्द आले, अ अ हा ध्वनीच आहे, स्वर आहे, हा स्वर आपल्या कंठातून बाहेर आला, अ, आ, इ, उ, ऊ हे असे फक्त स्वर आहेत. याला जर अर्थ प्राप्त नाही झाला तर तो फक्त आवाजच असतो, फक्त ध्वनी असतो. आणि म्हणून त्याला तिची लिपिबद्धता आली. आता कर्नाटकी भाषा असेल किंवा आणखी कोणती गुजराती भाषा असेल, मल्याळम असेल, कुठलीही भाषा असू द्या, हिंदी असेल, उर्दू असेल, त्या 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 भाषेचा जन्म अशा ध्वनीमधून निर्माण झालेला आहे आणि त्याला ते नाव दिलेलं आहे. आता आपण याला सर्वसाधारणपणे काय म्हणतो इंग्रजीमध्ये? बुके म्हणतो आणि मराठीत पुष्पगुच्छ म्हणतो. याला पुष्पगुच्छच का म्हणायचं, याला असं का म्हणायचं नाही, किंवा काहीतरी दुसरा शब्द का वापरत आहे? पुष्पगुच्छ प आपण का केलं ते शब्द? पुष्पाला पुष्प शब्द, म्हणजे फुलाला फुल हे नाव का दिलं, पुष्प का नाव दिलं? हे याचं सगळं गमक जे आहे त्या भाषेमध्ये, त्या लिपिबद्धतेमध्ये आहे. आणि म्हणून भाषेची अशा पद्धतीने निर्मिती झाली. मराठी भाषा, मराठी भाषेचे जे स्वर आहेत, ते जे व्यंजन आहेत आणि जे शब्द आहेत ते वाक्यामध्ये रूपांतर होतात आणि वाक्यातून रूपांतर झाल्यानंतर ते भाषेचं म्हणजे संवादाचं माध्यम होतं आणि ती भाषा त्या ठिकाणी जन्माला येते. मग मराठी भाषेमध्ये आपल्याला अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं जी भाषा आली, ज्या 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 पद्धतीनं ध्वनी निर्माण झाली, ज्या ज्या पद्धतीने ती लिपिबद्धता झाली आणि त्या भाषेचा त्या ठिकाणी जन्म झाला, तशी मराठीची ध्वनी आले, तशी भाषा आली, ते शब्द आले आणि ते शब्द अनेक ठिकाणी बोलीभाषेच्या स्वरूपामध्ये पसरले गेले. आणि म्हणून मराठी भाषिक जे या ठिकाणी आहेत, आपण मराठीच्या संबंधाने बोलतो आहोत, तर मराठी भाषिक ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण आहोत आणि महाराष्ट्राच्या बाहेर असतील किंवा विदेशातही असतील, त्या संदर्भाकडे न जाता आपण आपल्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी बोलीभाषा निर्माण झालेल्या आहेत त्या बोलीभाषेमध्ये जी शब्दांची मूळ निर्मिती झाली, अगदी शिव्या जरी त्यामध्ये मिसळल्या तरी चालतील, परंतु ती जी भाषेची जी मूळ निर्मिती झाली, त्यांनी ते नाव ठेवलं त्या भाषेला, ते परात हा शब्द आहे मराठी ग्रामीण भाषेत, आपण प्लेट आपण इंग्रजी वापरतो, पण परात हा शब्द आहे, किंवा काही आणखी जे शब्द आहेत आपले जे सर्व शब्द, ते शब्द भगोनं, आपल्याकडे भगोनं म्हणतात आणि सरांनी संदर्भ दिला तिकडे त्या विदर्भामध्ये त्याला गंज वगैरे म्हणतात, आपल्याकडे पातेलं म्हणतो, ते काहीतरी वेगळा शब्द. तर या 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 सगळे जे शब्द आहेत त्या त्या परिसरामध्ये ते निर्माण झाले.
आणि ते परिसरामध्ये निर्माण झाल्यामुळे आपण ज्यावेळेस असं बोलतो त्यावेळेस त्या बोलता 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 सुद्धा त्या भाषेतून, त्या बोलीभाषेतून विनोदही निर्माण झाले. आणि म्हणून बोलीभाषा ही मूळ भाषा आहे. बोलीभाषेमध्ये जे शब्द आहेत, आता माझ्या लहानपणी माझ्या कुटुंबामध्ये माझ्या एका म्हणजे कुटुंबातल्या दोन चार घरं होते, एकत्र कुटुंब आमचं राहत होतं. तर त्याच्यामध्ये म्हणजे मोतीराम नाव होतं त्यांचं, आजोबांचं नाव मोतीराम होतं. आणि मोतीराम त्याला कोणी मोत्या बापू किंवा मोत्या आजा, म्हणजे एक तर आदरानं ही वाटायचं आणि ते त्याच्या नावाचं शॉर्ट करून असं ते बोलायचे. तर त्यावेळेला फोन वगैरे काहीच नव्हते आणि कुठेतरी बाजारामध्ये, कुठेतरी बाहेर असे भेटल्यानंतर काही घटना घडल्या किंवा काही जर सांगायचं असेल तर ते सांगितलं जात होतं. तर त्यावेळेला त्या ठिकाणी बाजारामध्ये कुणीतरी म्हणजे बाहेर गावी दिलेल्या एका म्हणजे महिलेला किंवा आपल्या नातेवाईकाच्या मुलीला किंवा असं कोणाला तरी सांगितलं की मोत्या बापू, म्हणजे मोठा बापू म्हणायचं होतं. तिला काय म्हणायचं होतं? मोठा बापू गुजरला, मोठा बापू एक्सपायर झाला. तो दुसराच होता, पण हिला काय वाटलं, मोत्या बापूच एक्सपायर झाला. आता मोत्या बापू एक्सपायर झाल्यामुळे ते विचारायची सोयच नाही, पुन्हा त्याचं काही विचारत बसायचंच नाही. मोत्या बापू आणि ती व्हा म्हणून रडत आली. आता व्हा म्हणून रडत आली हा जो शब्द, हा जो ध्वनी आहे, हा जो मी लांबलचक घेतला, हा शब्द लातूर जिल्ह्यामध्ये फार प्रचलित आहे. म्हणजे एखादी महिला जर रडत येत असेल, रडत बोंबलत येत असेल, आवाज करत असेल, गोंधळ घालत असेल, तर लातूर जिल्ह्यामध्ये तिला व्हा म्हणून रडत आली असं म्हणतात. म्हणजे माझा आजोळ तिकडे असल्यामुळं. आता तिकडचे जेव्हा लोक येतात माझ्याकडे किंवा बोलत, का करायला आहेस गंगा, असं एक हेल काढून एक लयबद्धता त्याच्यामध्ये, थोडंसं उदगीर वगैरे करत, काय करायला, ही जी पद्धत आहे, ही जी बोलण्याची पद्धत आहे, त्या त्या बोलीभाषेमध्ये ही पद्धत ती निर्माण झाली. आणि म्हणून सरांनी आज सांगितलं की मी विदर्भामध्ये सुद्धा 2 वर्ष राहिलो, त्या त्या ठिकाणी सुद्धा काय करून राहिला, कुठे जाऊन राहिला, गेला तर गेला, राहिला कशाला, हे आम्हाला प्रश्न पडायचा. आम्ही ज्यावेळेस नवीन गेलो तेव्हा जाऊन राहिला म्हणजे गेला आणि तिथंच राहिला का असं वाटायचं. करून राहिला म्हणले की आता कोणी विदर्भाचे असेल तर वेगळं वाटेल. तर आम्ही त्यांना चिडवायचो, हे संयुक्त क्रियापद कसं जोडताय तुम्ही, जाणे आणि राहणे, खाऊन राहिला, खाल्ला, आम्हाला वाटायचं खाल्ला आणि कुठं राहिला, तिथंच घरीच राहिला का, म्हणजे कॉलेजला आला नाही, शाळेत आला नाही, असं वाटायचं. आणि वेगवेगळे शब्द ते ह्याच्यात वापरायचे. मग आमच्या भाषेमध्ये, आपल्या भागामध्ये काय करायला गेल्या आल्या हे म्हणायचे, ती अशी तोंडाकडे बघायची, काय म्हणाले काहीच कळायचं नाही त्यांना. आपली आपली भाषा. मला असं लक्षात आलं की विदर्भामध्ये राहायचं असेल तर थोडं थोडं त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या लब्बीनं ते आपल्याला बोलावं लागेल. तर आता आमचे गुरुजी <clears throat> अशा आपल्या बोली भाषेतच शिकवायचे, कारण बोली भाषेची मूळ भाषा आहे म्हणून ते बोली भाषा लेकरांना समजावं म्हणून शिकवायचे. <clears throat> गणिताचे गुरुजी होते आमचे, ते विद्यार्थ्यांना शिकवत होते, विद्यार्थ्यांना बेरीज शिकवत होते आणि मुलं अशी बसलेली होती. म्हणजे शाळेमध्ये वर्गामध्ये गुरुजी हा खरा वक्ता असतो आणि त्याला कशाचंच भय नसतं. तर मला थोडीशी मनामध्ये अनामिक भीती होती की कौटुंबिक न्यायालयात जायचं आहे, काय बोलावं, कसं बोलावं, आपल्याला काही म्हणजे मी काय टिपण वगैरे काढलं नाही आणि मी काय प्राध्यापकासारखं आम्हाला काही ते असं ते करता येत नाही. मोबाईलमध्ये थोडंफार करून ठेवले पण ते आता मला काढता येत नाही, अशी परिस्थिती. तर ते गुरुजी असलं की त्या शाळेमध्ये प्राध्यापक असलं की ते सगळं व्यवस्थित असतं, सगळं हे असतं. आपण जरी चुकीचं बोललो तर दुसऱ्या दिवशी सांगता येईल, कुठलंच भय नसतं. आणि त्यावेळेस ते गुरुजी असं शिकवत होते की रमेश, आपल्या बोलीभाषेत शिकवत होते, समज तुझ्याजवळ 5 रुपये आहेत. आमचे अनेक साहित्यिक मित्र वेगवेगळ्या व्याख्यानमाले साहित्य याच्यामध्ये सांगतात, तेच मी तुम्हाला सांगाल. समज तुझ्याजवळ 5 रुपये आहेत. ते पोरगं उठला आणि म्हणला, मायचान गुरुजी माझ्याजवळ 1 रुपया नाही. आता मायचान गुरुजी माझ्याजवळ 1 रुपया नाही म्हणजे त्या परिसरात ती भाषा आहे ना. मायचान हा शब्द तो वापरतोय, बरोबर आहे. प्रमाण भाषेची अपेक्षा नाहीच कुठंच. ते आता कधी ज्यावेळेस त्याला ते हे झालं त्यावेळेस ते बोलत मायचान म्हणजे, अरे तू समज की काय तुझ्या बापाचं चालय, गुरुजी त्याला म्हणाले, समज की तुझ्या काय बापाचं चालय म्हणजे आता हे सुद्धा म्हणजे त्याची भाषा आहे बरं, ती त्या मुलाची भाषा आहे. समज की तुझ्या काय बापाचं, मी समजना का समजून नाही तर म्हणजे का एक रुपया नाही. बरं, तो रमेश गेला, त्याने गणेश तू समज तुझ्या 5 रुपये नका सर म्हणलं, माईच्या नका, माझी मायली मारते म्हणून माझ्या 1 रुपया नाही. पैसे आहेत म्हणले, घेणं पैसे घरातून चोरून तुरी इकडे म्हणजे काहीतरी म्हणते म्हणून हे राहील म्हणून. अरे असं कसं? बरं सचिन म्हण, सचिन तू हे कर म्हणला, रमेशकडे 5 रुपये आहेत. आता सचिन थोडा हुशार असेल किंवा काय असेल नावाप्रमाणे, रमेशकडे 5 रुपये आहेत ते काय समजना झाले, तू समज म्हणले त्याच्याकडे 5 रुपये आहेत आणि गणेशकडे 5 रुपये आहेत, ते 5 आणि ते 5 किती झाले? त्याला म्हणला गुरुजी 50. 50? अरे 20 वर्षापासून बेरीज शिकवला होते, 50 कसं काय झाले रे? किती होतात मग? ते मुलगा म्हणाला किती होतात गुरुजी? अरे ह्याच्याकडचे 5 त्याच्याकडचे 5 10 रुपये झाले की. आणि ते तू 50 कसं म्हणालास? समजा की तुमच्या काय बापाचं चालेल. आता ही जी भाषा आहे या भाषेमध्ये किती सौंदर्य आहे, किती हे आहे. मग हे बोलत असताना आपण ऐकत असताना अनेक विनोद घडतात, अनेक विनोद घडतात. आणि कोर्टाचं पण एक छोटंसं उदाहरण आहे, पण ते सांगावं की नाही सांगावं हे फार मोठा प्रश्न आहे.
सांगा, सांगा.
कोर्टामध्ये न्यायाधीश बसलेले आहेत आणि काही वकील, एक दोन वकील आहेत ना. वकील हा शब्द मराठी भाषा नाही बरं, वकील हा शब्द गुजरात भाषेतला आहे. तर ते दोन <clears throat> वकील तिथं त्या ठिकाणी ते काय म्हणतो आपण त्याला इंग्रजीमध्ये?
आर्ग्युमेंट.
हा, म्हणजे हा, वादविवाद करत होते, संवाद साधत होते. आणि एक महिला होती, कौटुंबिक न्यायालयच होतं आणि त्या न्यायालयामध्ये ती महिला होती आणि तिला असं उभं केलं होतं आणि प्रश्न वगैरे विचारत होते. तो पहिला वकील जो आहे तो त्या महिलेला असं म्हणतो की बाई, तू मला ओळखलीस का? ती बघते अशी, अर तू आहेस होय, काय काय बाप किती चांगला तुझा वागायला राहायला, हा सगळ्या माणुसकीचा आणि तू नुसते असे चक्क खोटे कामं करून, खोटे साक्षीदार उभा करून सगळं काय तुझं वागणं काही चांगलं नाही भाऊ, तू लईच पुढे गेलास, वाया गेलास म्हणजे, आणि तू आहेस म्हणून मला माहितीच नाही म्हणजे. त्यानं मला आपली तर कोर्टामध्ये ना आता सगळंच हे घालून टाकली म्हणजे आता काय हे दुसऱ्या वकील हे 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 ओळखीच आहे का तिला म्हणलं. तिच्याकडे बघली अशी म्हणजे हा हे तर लई खराब होतं बोलली, कॉलेजमध्ये वागायला लई बेकार होतं म्हणलं, पोराच्या मागे जात गेले, असं करायचं तसं करायचं. त्यावेळी जज तिथं बसले होते, त्यांनी बेंचवर बोलून घेतलं, तुम्ही आता मला ओळखीते की नाही म्हणू नका बघा म्हणलं, काहीतरी तुला आता हे एवढं बोलत असताना, एवढी अधिकृत भाषा वापरत असताना न्यायाधीश साहेबांना असं म्हणावं लागलं जवळ बोलून घेऊन कानामध्ये, असं म्हणू नका बरं. म्हणजे आपल्या भाषेमध्ये ज्यावेळेस आपण येतो ना, ही फार फार म्हणजे भाषेची उत्पत्ती फार मोठी आहे, फार चांगली आहे. आणि या भाषेमध्ये मराठी भाषा लाघवी म्हणजे संवर्धन करण्यासाठी आपण जमलो, विचार करत आहोत संवर्धनाच्या बाबतीमध्ये, आपण संवर्धन केलं पाहिजे. भाषेचं संवर्धन कसं होईल, मग काय करावं लागेल, हाही एक संदर्भ आहे. म्हणून ज्या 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 भाषेमधून, इतर भाषेमधून शब्द आपल्याकडे आले, अरबी भाषेतून शब्द आलेले आहेत, उर्दू भाषेतून शब्द आलेले आहेत, मग कानडी भाषेतून शब्द आलेले आहेत, अनेक शब्द आहेत. आपण जर सर्च केलं तर ते सगळे आपल्याला मिळेल, परंतु ते इथून स्थिरावलेले आहेत आणि ते आपले मराठीचेच झालेले आहेत. म्हणून शब्द उच्चारत असताना आपण चांगल्या पद्धतीनं आपण बोलू शकतो, आपण बोलीभाषा सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने बोलू शकतो. ते लाघवीपण जे आहे बोलण्यातलं, बोलण्यातला आरो अवरो जो आहे, आता प्रचंड शब्द आपल्याला प्रचंड अशा पद्धतीने आपण जर फारच लांब मोठं तर फार मोठं होईल ते. म्हणजे आपल्याला त्या शब्दामधून अर्थ प्रतीत करायचा आहे, भौतिक व्यवस्था जी आहे ती त्याच्यातून आपल्याला ती सांगायची आहे. म्हणून वेगवेगळे शब्द जे आहेत, मी ज्या वेळेला माझ्यावर कसे संस्कार झाले भाषेचे, म्हणजे बोलत असताना आम्हाला माझ्या गुरुजीने किंवा कोणी शिकवलं असेल की एखादा एक शब्द आहे म्हणजे कृषी म्हणायचो मी, कृषी शब्द वापरायचो, विचार करायचो, कृषी, पृथ्वी, पृथ्वी म्हणायचो, कृषी म्हणायचो, पृथ्वी, कृपा. मला बरेच जण म्हणजे माझे मित्र हसू लागले, हे मी चुकीचं त्याचा उच्चार करतो. उच्चार कसे उच्चार आहेत, पृथ्वी हा शब्द आहे, पृथ्वी असं म्हटलं पाहिजे, कृषी म्हटलं पाहिजे, कृपा म्हटलं पाहिजे. आणि हे जे भाषा जी या भाषेचे अलंकारच आहेत एक प्रकारचे. तर हे आपण समजून घेऊन जर आपण बोलत राहिलो तर त्या बोलण्याचा जो प्रभाव आहे तो इतरांवर पडेल. आणि जो म्हणजे आपण असं बोलत असताना खरंच मराठी भाषेमध्ये दुसऱ्यांना, इतर भाषिकांना वाटलं पाहिजे की आपण मराठीत बोलावं. तर हे भाषा संवर्धनासाठी आपण हे केलं पाहिजे. आणि आता जे दुसऱ्या भाषेतले शब्द आपल्या भाषेत आलेले आहेत, समजा रईस जादा आपण म्हणतो ना, एका कार्यक्रमात आम्ही दौलत जादा केली. आता दौलत जादा केली, जसं पुरातन भाषेचा संदर्भ आपल्याला आहे की सातवाहन कालखंडामध्ये ग्रंथाची निर्मिती झाली, अभिजात भाषा मराठीला मिळाली याच वर्षामध्ये, ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि तिचे जे मूळ आहेत ते फार जुने आहेत, परंतु महाराष्ट्रावर म्हणा, भारतावर म्हणा, अनेक आक्रमण आले, अनेक भाषांचा संगम झाला. आपण कुठे भाषेचा असा दुराग्रह करण्याची गरज नाही, इंग्रजीचा तर नाहीच नाही, कारण आपण उठता बसता सगळे इंग्रजी शब्द बोलतो. कमॉन बेटा, गेटअप बेटा, ब्रश कर, बाथरूमला जा, हे सगळे शब्द आपण सरळ सरळ सहज बोलतो. टिफिन घे, हां, लेट केलास तर तुला तुझे प्रिन्सिपल पनिशमेंट करतील, तुला लेट होईल आणि आम्हाला पण लेट होईल ऑफिसला जायला. किती शब्द इंग्रजीचे आपल्याकडे येतात, आपण सहज बोलून जातो. मग तो गाडीवाला आपण असं म्हणत नाही, तो व्हॅन येईल, व्हॅनवाला ड्रायव्हर कंटिन्युअसली हॉर्न वाजवत बसेल सारखं. आपण म्हणजे इतके इंग्रजीच्या ॲडिक्ट झालो इंग्रजी भाषेच्या की ती जगातली ज्ञान भाषा म्हणून, व्यवहाराची भाषा म्हणून आपण वापरत आलेलो आहोत. आणि म्हणून हे सगळं जर आपल्याला करायचं असेल आणि भाषेचा दुराग्रह करायचा नाही, आणखी मध्ये जो प्रवाह आला की इंग्रजी भाषा हिला मावशी म्हणा, माय मराठी आहे, इंग्रजीला मावशी म्हणा, काय हरकत नाही, काय ते म्हणता येईल. परंतु तुम्हाला तुमची भाषा, तुम्ही तेलंगणात गेलात, एका ठिकाणी मी गेलो, मला तर इंग्रजी येतच नव्हती फारशी, मी फक्त समजू शकतो इतकी अशा पद्धतीची माझी इंग्रजी आहे. तर त्याला मी हिंदीत बोलण्याचा प्रयत्न, तेलुगू एका शब्द बोलायचा, इंग्लिश में तेलुगू, तेलुगू मला येतच नव्हती. त्याची किती जबरदस्ती आहे माझ्यावर की मी तेलुगूच बोललो पाहिजे तिथं, म्हणजे त्याचा किती मराठी भाषेवर प्रेम आहे, म्हणजे त्याच्या त्याच्या भाषेवर प्रेम आहे. तसंच आपलं, आम्ही जर जसं गेलो कुठं, मराठी बोलणारा आहे तो मराठी रिक्षा चालक आहे, त्याला म्हणतो का किधर जाना है, त्यालाही म्हणतो किधर जाना है, म्हणतो वर्कशॉप जाना है. मग त्याला मराठी येते ना, त्यालाही मराठी येते, मलाही मराठी येते, मराठीत बोलायला काय हरकत आहे? पण आपण बोलत नाही. आपण सुरुवातीला त्याच्या हिंदीत बोलतो, मग तो कळतो तू कुठला आहे, मग तो महाराष्ट्राचा आहे का, मग तो मराठी आहे, मग आपण मग मराठीत नंतर बोलायला सुरू करतो.
हे थांबलं पाहिजे. आणि मग जे जे काही शब्द आपल्याकडे आलेले आहेत, आपण ते स्वीकारलेलेच आहेत, त्याच्यात काही वादच नाही. मग अरबीतले असतील, फारसीतले असतील, उर्दूतले असतील, आणखी कुठल्या भाषेतले आले असतील, ते त्याच्यात काही वाद नाही. एक व्यक्ती <clears throat> एकदम गरीब अशा याच्या परिस्थितीतला होता आणि तो रस्त्याने येत होता. पण त्याच्यासमोर एक अमीरजादा नावाचा, अमीरजादा शब्द दुसरा मी सांगत होतो, अमीरजादा नावाचा, अमीरजादा हा व्यक्ती म्हणजे श्रीमंत, तो समोर होता त्याच्या. आणि मला वाटतं तो काही घोड्यावर वगैरे बसून येत असेल आणि तो एकटाच होता. आणि <clears throat> तो पुढे आल्यानंतर त्यांना <clears throat> तहान लागली. तहान लागल्यानंतर तो <clears throat> पुढे विहीर कुठे आहे का किंवा पाणी कुठे आहे का, जुनी गोष्ट आहे, त्या ठिकाणी तो पाहत होता. ते पाहत असताना त्याला एका ठिकाणी विहीर दिसली आणि तिथं पोहरा अडकून ठेवलेला त्याला दिसला. पण आता आपण अमीरजादा आहोत, आम्ही काय आहोत? अमीरजादा आहोत. मी त्या विहिरीतून पाणी काढू कसं आणि पिऊ कसं, मला ते जमणार नाही. आणि तो एका झाडाखाली जाऊन थांबला, कुणाची तर वाट येण्याची पाण्याची. त्याच्यानंतर एक रईसजादा आला, घोडा, एक माणूस सोबत आणि आला सोबत. तो त्याला पण तहान लागली. तहान लागली आणि तो त्या ठिकाणी विहिरीजवळ आला. विहिरीजवळ आल्यानंतर त्याला पोहरा दिसला. पोहरा अडकून ठेवलेला होता. पाणी काढायचं आहे आणि प्यायचं आहे. त्याच्यासोबत जो तो नोकर होता, तो नोकर त्याला सांगितलं की मला तहान लागलेली आहे आणि तो पाणी त्याच्यातून काढून आण. तर तो जो नोकर आहे त्यानं त्याला सांगितलं की मी तुमचा नोकर कोणता आहे, फक्त घोड्याची सेवा करणार आहे, तुम्हाला पाणी पाजणारा नाही. मग तो म्हणाला ठीक आहे, काय हरकत नाही. मग त्याने इकडे तिकडे पाहिलं, एक अमीरजादा झाडाखाली थांबला होता. त्याला वाटलं या अमीरजादानं तरी पाणी काढून घेतलं नाही, मी तर त्याच्यापेक्षा रईसजादा आहे, मी कसं काय पाणी काढून घेऊ. पण तो बाजूला जाऊन थांबला. एक गरीब माणूस पाठीमागून येत होता, जे मी सुरुवातीला सांगितलं. तो आला, त्याला पण तहान लागली. तो विहिरीजवळ गेला. विहिरीला तो पोहरा लटकून ठेवला होता, अडकून ठेवला होता. तो त्याने काढला, तो पाण्यामध्ये सोडला, पाणी काढलं बाहेर आणि पाणी प्याला आणि तो पोहरा विहिरीत फेकून दिला. आणि तो आला बाजूला. आता ह्या दोघांच्या लक्षात आलं, ज्याच्याकडे नोकर होता त्या नोकराने काम केलं नाही आणि त्यांना असं वाटत होतं की कोणीतरी येईल आणि आम्हाला पाणी देईल. परंतु या दोघांनीही पाणी घेतलं नाही आणि त्या व्यक्तीनं ते पाणी घेऊन पिऊन तो पोहरा त्या विहिरीत टाकून दिला. आता यांना असं वाटलं की आता आम्हाला पाणी मिळणारच नाही, आम्ही तर यालाच पाणी मागणार होतो. ते दोघं जण जवळ आले, असं म्हणाले की अरे, मी अमीरजादा आहे आणि आम्ही तुला पाणी मागणार होतो, तू आम्हाला पाणी पाजायला पाहिजे होतं, आम्ही तुला काही इनाम दिला असता. रईसजादा सुद्धा तेच म्हणाला, अरे आम्हाला तहान लागली होती, आम्ही या ठिकाणी थांबलो होतो, आम्ही तुझ्यासारख्या व्यक्तीची वाट पाहत होतो. ते म्हणाला, तुम्ही कोण आहात? तो म्हणाला, मी अमीरजादा आहे. दुसऱ्याला म्हणाला, तुम्ही कोण आहात? मी रईसजादा आहे. तो व्यक्ती स्वतःलाच म्हणाला, मी हरामजादा आहे, मी कसं पाणी टाकू? म्हणजे हे जे शिव्या जरी शब्द असले तरी हे शब्द त्या त्या कालखंडामध्ये त्या त्या भाषेत निर्माण झालेले आहेत आणि ते शब्द आपण मराठीमध्ये स्वीकारलेले आहेत. म्हणून आपल्याला आपली भाषा, आपले शब्द आपण कशा पद्धतीने वापरायचे, कुठं वापरायचे आणि काय बोलायचं, हे सगळं आपण स्वतःला ठरवून आपण आपल्या मुलांना सुद्धा ते सांगू शकतो, शिकवू शकतो. आणि चर्चेमध्ये अनेक वेळा असं येते की कौटुंबिक न्यायालय किंवा कोणतंही न्यायालय असेल, त्या न्यायालयाची जी भाषा आहे ती अधिकृत भाषा मराठी भाषा आहे. परंतु तुमचं जे जजमेंट आहे, तुमचा जो निकाल आहे तो इंग्रजीत येतो, तो बऱ्याच जणांना समजत नाही. मग आम्हाला जावं लागतं वकिलाकडे आणि विचारावं लागतं की याचा अर्थ काय होतो. मराठी भाषा सुद्धा इतकी म्हणजे कायद्याची भाषा इतकी, म्हणजे त्या प्रशासकीयची भाषा सुद्धा इतकी गोलमाल असते की ती अर्था अर्थ लागत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या बोलीभाषेमुळे, ज्या मूळ भाषेमुळे अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ती भाषा आपण तिचं संवर्धन आपल्याला करायचं, त्या शब्दांचं संवर्धन करायचं. ते साहित्यामध्ये शब्द आलेले आहेत, ग्रामीण साहित्य असेल, दलित साहित्य असेल किंवा आणखी कुठलं साहित्य असेल, त्या साहित्यामध्ये सगळे शब्द आलेले आहेत, ते ग्रंथ, त्याची पुस्तकं तयार आहेत आणि या सगळ्यामध्ये या सगळ्या जे भाषा आहे, भाषेचे शब्द आहेत, वाक्य आहेत, प्रसंग आहेत, माणसाचे अभिव्यक्ती त्याच्यामध्ये आहेत, हावभाव आहेत, त्या व्यक्तीचे व्यक्तिचर्या आहे, वैशिष्ट्ये आहेत, हे सगळं आपल्याला अभ्यासाला मिळतं, आपल्याला कळतं. आणि ते हे ग्रंथ हे वेगवेगळे म्हणजे मराठीमध्ये अगोदर संस्कृतमध्ये असतील, मग मराठीमध्ये आले आणि बोलीभाषेमध्ये आले. गौतम बुद्धांनी जो जे उपदेश केला तो पाली भाषेत केला, तर त्या काळात कालखंडाची बोलीभाषा होती, म्हणून बोलीभाषेचं फार महत्व आहे. आणि म्हणून हे टिकवायसाठी, आपल्याला संवर्धन करायसाठी शासनाने कितीही म्हटलं की तुमची मुलं सगळ्यांची मराठी शाळेत टाका, तरी आपण इंग्रजी शाळेतच टाकतो. आम्ही शिकवायला असतो मराठी शाळेत आणि आमची मुलं इंग्रजी शाळेमध्ये शिकतात. ही आज परिस्थिती आहे. आणि म्हणून हे सगळं थांबवायचं असेल, मराठीचं संवर्धन करायचं असेल, मराठी आपण आधी पहिल्यांदा बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे आणि संवाद सुद्धा, संवाद संभाषण आपण बोललो तर दुसरा ऐकेल ना, आपण मराठीत बोललो तर दुसरा ऐकेल. ज्या ज्या प्राध्यापकांच्या सानिध्यामध्ये, ज्या ज्या अशा शुद्ध बोलणाऱ्याच्या सानिध्यामध्ये जातो, तेव्हा ते ज्यावेळेस बोलतात तर त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी एखादा शब्द त्यांचा आपल्या कानावर पडतो, तो किती खरंच आरोह अवरोहाचं आणि त्याचा अर्थ लागणार आहे. दीर्घ असेल तर तो कसा उच्चारायचा, तो कसा वापरायचा, किंवा ऱ्हस्व असेल तर तो कशा पद्धतीने वापरायचा, आता स्पष्ट बोलायचं आहे आपल्याला, त्याला ऐकू येईल अशा पद्धतीने, हे सुद्धा भाषेचं सौंदर्य आहे. आणि मग संवर्धन करण्यासाठी आपल्याला भाषा शाळांमधून शिकवायची आहे, न्यायालयामधून म्हणजे अत्यावश्यक करायची आहे. आणि म्हणजे साहित्य संमेलनामध्ये आमच्या विचार झाला आज की आम्ही तो ठराव घेतला पाहिजे, आम्ही शासनाला तो पाठवूया. मराठी पाट्या आपण असं आंदोलन करतो की मराठी पाट्या सुद्धा म्हणजे दुकानाच्या झाल्या पाहिजेत, ते बोललं पाहिजे. असे वेगवेगळे जे मुद्दे आहेत, जिथं जिथं मराठीचं म्हणजे आपल्याला असं वाटतं की ती लयाला जात आहे, त्याचं खच्चीकरण होत आहे, ते तो प्रांत, ते ते भाग, तो तो मुद्दा आपल्याला पुढे आणून त्या ठिकाणी तशा पद्धतीनं त्याचं संवर्धन करू शकतो आपण, त्याची जतणूक करू शकतो, जपणूक करू शकतो. आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना, सगळ्याच म्हणजे विभागात जे असेल, कारण प्रत्येकाची भाषा वेगळी आहे. व्यावसायिकामध्ये जे जे आहेत व्यावसायिक, भाजीपाला तो साद घालतो आपल्याला, लिंबू, मिरची, कोथिंबीर, हे ते त्याचा तो बोलतो तो त्याच्या पद्धतीनं. आपण जर प्रवास करत असो, रेल्वेमध्ये गेलो तर त्याच्यामध्ये सुद्धा बोलणारा म्हणजे तो व्यावसायिक असो, तो पद्धत वेगळ्या पद्धतीनं तो साद घालत असतो आपल्याला. ते त्याची शब्द आहे, त्याची भाषा आहे, त्याला कळतं, आपल्यालाही कळतं. म्हणून हे सगळं आपल्याला त्याचं संवर्धन भाषेचं आणि त्या शब्दांचं कसं होईल, खरं तर भाषा म्हणजे शब्द आहे, शब्दांचं आपल्याला संवर्धन करायचं आहे. आणि ह्या दृष्टीनं हा पंधरवाड्यामध्ये अनेक ठिकाणी व्याख्याने व्हावे, शाळेमध्ये, महाविद्यालयांमध्ये असे शासनाने आदेशच काढलेले आहेत. 1964च्या अधिनियमामध्ये काही वर्जित हे आहेत प्रयोजनं, तिथं सांगितलेलं आहे की इंग्रजीमध्ये चालेल आणि बाकीच्या ठिकाणी असं 64चा अधिनियमच आहे. परंतु ती व्यवहाराची भाषा आपली व्हावी, आपल्या आदानप्रदानाची भाषा व्हावी, संवादाची ती भाषा व्हावी, अशी अपेक्षा या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पहिल्यांदाच का असेना मला या ठिकाणावर बोलण्याची संधी प्राप्त झाली, याचा मला प्रचंड आनंद आहे. हे मला आठवणीत राहील असे निवेदन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.